काल गावामध्ये एक स्पर्धा झाली. त्या स्पर्धामध्ये प्रश्न विचारला, आनंदाला तीन शब्दामध्ये लिहा. सगळे स्पर्धाळू पुस्तकाचे पानं पलटायला लागले आणि मी लिहून टाकलं, बायको माहेरी गेली. <laughs> साहेब, आयोजकांनी मला स्टेजवर बोलवलं, मला शाल पांघरवली, माझा मान सन्मान केला, मला अवॉर्ड दिला आणि जास्तीत जास्त काय सांगू, वाजत गाजत माझ्या घरच्या दरवाजापर्यंत मला सोडून गेले. <laughs> बस, तेव्हापासून घरच्या दरवाजाच्या बाहेरच बसलोय. बायको दरवाजा नाही उघडून राहिली. कागल, उघड ना. आता नाही घेणार स्पर्धेत भाग, बस. तर बरं झालं, ही पायपुसणी भेटली, तर त्याच्यावर बसून पूर्ण रात्र निघून गेली. लोचा पडून गेला यार.